आयुष्य हे रिकाम्या जागा भरण्यासाठी नाही, तर स्वतःची वेगळी जागा निर्माण करण्यासाठी आहे. मानवी आयुष्य हे अनेक अपेक्षा, जबाबदाऱ्या, भूमिका आणि नातेसंबंधांनी वेढलेले असते. आपण जन्मतो तेव्हा आपल्यासाठी आधीच काही जागा ठरलेल्या असतात. मुलगा किंवा मुलगी म्हणून, विद्यार्थी म्हणून, नंतर कर्ता कर्मचारी म्हणून, पती किंवा पत्नी किंवा पालक म्हणून. पण या पूर्वनिर्धारित जागा खरं तर आपल्या अस्तित्वाचा केवळ एक भाग असतात. मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिल्यास प्रत्येक व्यक्तीला स्वतःची वेगळी जागा तयार करणे हेच खरे आत्मसिद्धीचे लक्षण आहे. आयुष्य हे रिकाम्या जागा भरण्यासाठी नाही, याचा अर्थ असा की आपण केवळ इतरांनी निर्माण केलेल्या अपेक्षा, भूमिका किंवा रिकाम्या जागा पूर्ण करण्यासाठी जगायचं नसतं, तर आपल्या आतल्या क्षमतांना, गुणांना, मूल्यांना ओळखून स्वतःची वेगळी ओळख, विचारसरणी, ध्येय आणि स्थान समाजात निर्माण करणे आवश्यक आहे. हे विचार केवळ तत्वज्ञानापुरते मर्यादित नाहीत, तर मानसशास्त्रीय संशोधनातही त्यांना ठोस आधार मिळतो. नंबर 1, ओळखीचा शोध, आयडेंटिटी फॉर्मेशन. मानसशास्त्रज्ञ एरिक एरिक्सन यांनी जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर व्यक्तीसमोर उभे राहणारे संघर्ष आणि आव्हानांचे विश्लेषण केले आहे. किशोरवयात आयडेंटिटी वर्सेस रोल कन्फ्युजन हा प्रश्न सर्वात प्रकर्षाने जाणवतो. आपण कोण आहोत? आपण केवळ आईवडिलांची अपेक्षा पूर्ण करणारे मूल आहोत का, की मित्रमैत्रिणींसोबत जुळणारे एक सामाजिक घटक आहोत, की आपल्या स्वतःच्या आवडीनिवडी, ध्येय आणि आकांक्षा असलेली एक स्वतंत्र व्यक्ती आहोत? जर व्यक्तीने केवळ रिकाम्या जागा भरत राहिल्या, म्हणजेच इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत राहिल्या, तर तिला स्वतःची खरी ओळख सापडत नाही. पण जो स्वतःची वेगळी जागा निर्माण करतो, तो आपल्या जीवनात आत्मविश्वास, स्पष्टता आणि समाधान अनुभवतो. नंबर 2, आत्मसिद्धी, self actualization. अब्राहम मॅस्लो यांच्या गरजांच्या पिरॅमिडमध्ये सर्वात वरची पायरी म्हणजे self actualization, म्हणजे स्वतःच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचणे. हे फक्त तेव्हाच शक्य होतं जेव्हा व्यक्ती स्वतःला ओळखते आणि तिच्यातील अनोख्या शक्यता समाजापुढे आणते. जर आपण फक्त इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात आयुष्य घालवले, तर आत्मसिद्धीची संधीच मिळत नाही. मानसशास्त्रीय संशोधन सांगते की जे लोक स्वतःची वेगळी जागा निर्माण करतात, कला, व्यवसाय, सामाजिक काम, वैज्ञानिक शोध किंवा इतर कोणत्याही माध्यमातून, ते लोक दीर्घकाळ मानसिक समाधान, आनंद आणि स्थैर्य अनुभवतात. नंबर 3, सामाजिक मानसशास्त्र आणि व्यक्तिमत्व. समाजशास्त्र व सामाजिक मानसशास्त्र दोन्ही मान्य करतात की समाजात प्रत्येकाची काही भूमिका असते. पण रोल थेरीनुसार जर आपण केवळ दिलेल्या भूमिका पार पाडत राहिलो, तर व्यक्तिमत्व कन्फर्मिटीमध्ये अडकून पडते. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी जर फक्त पालकांनी सांगितलेले विषय शिकत असेल, केवळ चांगले गुण मिळवून रिकामी जागा भरत असेल, तर तो स्वतःची खरी क्षमता दडपून टाकतो. पण तोच विद्यार्थी जर एखाद्या विषयात स्वतःची आवड शोधतो आणि त्यावर पुढे काम करतो, तर त्याचं स्वतंत्र स्थान निर्माण होतं. संशोधन दर्शवते की ज्या व्यक्ती स्वतःचे निर्णय घेतात, स्वतःचे मूल्य जपतात आणि स्वतःची स्वतंत्र ओळख घडवतात, त्यांना आत्मसंतोष, सर्जनशीलता आणि सामाजिक सन्मान अधिक प्रमाणात मिळतो.
नंबर 4, रिकाम्या जागा भरण्याची मानसिकता. मानसशास्त्रात याला अदर ओरिएंटेड लाईफ म्हणतात. म्हणजेच आपण स्वतःचे जीवन न जगता इतरांच्या अपेक्षा, नियम किंवा सामाजिक चौकटीनुसार रिकाम्या जागा भरत राहतो. अशी मानसिकता बहुधा बालपणीच्या संगोपनावर अवलंबून असते. ज्या मुलांना सतत सांगितले जाते की इतरांना खुश कर, इतरांचे ऐक, त्यांची स्वतःची स्वतंत्र ओळख कमी होत जाते. यामुळे प्रौढपणे ती माणसं निर्णय घेण्यात अडखळतात, त्यांना स्वतःच्या आवडीनिवडी ठामपणे मांडता येत नाहीत. शेवटी ते केवळ सामाजिक यंत्रणेतील एक घटक बनतात, पण स्वतःची अनोखी छाप पाडू शकत नाहीत. नंबर 5, स्वतःची जागा निर्माण करण्याचे मानसशास्त्रीय फायदे. आत्मविश्वास वाढतो. जेव्हा व्यक्ती स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करते, तेव्हा तिला स्वतःवर विश्वास बसतो की ती इतरांपेक्षा वेगळी काही करू शकते. निर्णय क्षमता स्पष्ट होते. इतरांच्या मतांवर अवलंबून राहण्याऐवजी व्यक्ती स्वतःच्या मूल्यांवर निर्णय घेते. मानसिक स्थैर्य मिळते. स्वतःचा मार्ग ठरवल्यावर गोंधळ कमी होतो, ताण कमी होतो. सर्जनशीलता वाढते. नवीन विचार, नवीन प्रयोग फक्त तेव्हाच जन्माला येतात जेव्हा माणूस स्वतःची जागा निर्माण करतो. सामाजिक योगदान वाढते. अशा व्यक्ती समाजाला नुसते अनुसरण करणारे नव्हे, तर नवीन दिशा देणारे ठरतात. नंबर 6, संशोधनातील उदाहरणे. कार्ल रॉजर्स यांचे पर्सन सेंटर थेरीज. रॉजर्स सांगतात की प्रत्येक व्यक्तीकडे ॲक्च्युअलायझिंग टेंडन्सी असते, म्हणजेच ती स्वतःची क्षमता विकसित करून जगू इच्छिते. पण जर समाजाने घालून दिलेल्या शर्ती, कंडिशन्स ऑफ वर्थ, खूप कठोर असतील, तर व्यक्ती त्या पूर्ण करण्यातच आयुष्य घालवते आणि स्वतःची स्वतंत्र जागा निर्माण करू शकत नाही. पॉझिटिव्ह सायकॉलॉजी संशोधन. मार्टिन सेलिगमन यांच्या मते फ्लरिशिंग तेव्हाच शक्य होतं जेव्हा व्यक्ती स्वतःच्या ताकदीच्या क्षेत्रात काम करते. फक्त रिकाम्या जागा भरत राहणं म्हणजेच तग धरणं, सर्व्हायव्हिंग. पण स्वतःची जागा निर्माण करणं म्हणजे फुलणं, थ्रायव्हिंग. नंबर 7, जीवनातील उदाहरणे. संत तुकाराम. त्यांनी पारंपरिक समाजाच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही, पण स्वतःच्या विचारसरणीने वेगळी आध्यात्मिक जागा निर्माण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी समाजाने दिलेल्या चौकटीत अडकून न राहता स्वतःचा मार्ग तयार केला आणि असंख्य लोकांसाठी नवीन दिशा दाखवली. कला आणि विज्ञानातील व्यक्तिमत्व. लता मंगेशकर, APJ Abdul Kalam, Sachin Tendulkar यांनी केवळ समाजातील रिकाम्या जागा भरल्या नाहीत, तर स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. नंबर 8, स्वतःची जागा निर्माण करण्यासाठी काय करावे? स्वतःला जाणून घ्या. आपले गुण, दोष, आवडी, आकांक्षा यांचा आत्मचिंतनाने अभ्यास करा. इतरांच्या अपेक्षा ओळखा, पण गुलाम होऊ नका. अपेक्षा पूर्ण करायच्या, पण स्वतःला विसरायचं नाही.
स्वतःची ध्येय ठरवा. समाजाने दिलेल्या ध्येयांपेक्षा स्वतःला अर्थपूर्ण वाटणारे ध्येय महत्त्वाचे. धोक्यांचा स्वीकार करा. नवीन जागा निर्माण करण्यासाठी विरोध, टीका सहन करावी लागते. सतत शिकत राहा. बदलत्या जगात स्वतःची जागा टिकवण्यासाठी ज्ञान, कौशल्य आणि विचारसरणी सुधारावी लागते. नंबर 9, मानसशास्त्रीय अडथळे. समूहाचा दबाव, पिअर प्रेशर, अपयशाची भीती, फिअर ऑफ फेल्युअर, सामाजिक तुलना, सोशल कंपॅरिझन, आर्थिक मर्यादा, कुटुंबियांचा विरोध. हे सर्व अडथळे व्यक्तीला रिकाम्या जागा भरण्याच्या चक्रात अडकवतात. पण आत्मजाणीव, मानसिक लवचिकता, रेझिलियन्स आणि दीर्घकालीन दृष्टिकोन, लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह हे गुण या अडथळ्यांवर मात करू शकतात. आयुष्य हे रिकाम्या जागा भरण्यासाठी नाही, तर स्वतःची वेगळी जागा निर्माण करण्यासाठी आहे. हा विचार मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अत्यंत अर्थपूर्ण आहे. फक्त इतरांच्या अपेक्षा, सामाजिक भूमिका किंवा परंपरेच्या चौकटीत जगणं म्हणजे जीवनाचं मर्यादित रूप आहे. पण जेव्हा माणूस स्वतःची ओळख शोधतो, स्वतःचे मूल्य जपतो, स्वतःची ध्येय ठरवतो आणि त्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा तो केवळ स्वतःचं नव्हे तर समाजाचंही जीवन समृद्ध करतो. मानसशास्त्रीय संशोधन, इतिहासातील उदाहरणं आणि वर्तमानातील अनुभव या सगळ्यांचा एकच संदेश आहे. आपलं खरं जीवन सुरू होतं तेव्हा, जेव्हा आपण स्वतःची जागा निर्माण करतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.